झाल्याच्या नंतर ह्याच तळ्यावर बसून हुलग्याचं कडान बिडान, ह्याचं गोळा करा, त्याचं गोळा करा, लय जणांचे गोळा केले होते. मास्तर बी होता माझ्या बरोबर. अनेक जणांचं गोळा करून आणलं आणि ते खाऊन आम्ही इथून गेलतो. तर माझं नम्र विनंती एकच आहे की मला टीका टिप्पणी करायची नाही, परंतु मधल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये दोन आमदार वाटू लागले, मग त्यांना का कापसीचा talaav करू वाटला नाही? माझं काय म्हणणं आहे की तुम्ही दहा वर्ष जर दहा वर्षापूर्वी झाला असता, दहा वर्षापूर्वी इथल्या बैलगाड्या बंद झाल्या असत्या, इथली मुकादमकी थोडी कमी झाली असती. मुकादमकी नका कमी होणार, कारण मुकादम चार दोनच असते. पण ऊस तोडणारे जे हात आहेत आमचे, जे काबाड कष्ट करून इथं खूप काही करू शकतात. आणि माझी विनंती आहे तुम्हाला कापशीकरांना की ह्या तलावाच्या खाली बी वरती बी जे क्षेत्र लाभ क्षेत्रामध्ये येणार त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की मोटराने पाणी उपसा, पण पुढं ड्रीपनी द्या. ड्रीपनी देण्याच्या बाबतीत जर निर्णय तुम्ही घेतला तर दीडपट क्षेत्र हे आपलं ओलिताखाली येईल. आणि नॅचरल साईट आहे बघा तुम्ही, मला तर वाटतं इतकी नैसर्गिक साईट आहे की शासनाचं सुद्धा. आणि कॉन्ट्रॅक्टरला आता मी विचारलं, आपले नवनाथराव नागरगोजे हेच कॉन्ट्रॅक्टर आहेत, तर मी त्यांना विचारलं, त्यांना एक चॅलेंजिंग काम मी दिलं होतं कोळवाडीचं, कोळेवाडी बंधाऱ्याचं, कोपल कोल्हापूर पद्धतीचा बंधारा. तर चाळीस दिवसात मी म्हणलं होतं भाषणात, चाळीस दिवसात तर चाळीस दिवसात पूर्ण करतो. आता आम्हाला शेतकरी लोकांनी एक सहकार्य करा की तुमचं सगळं मोजून घ्या आत्ता लगेच, आणि त्याचं वाचन आम्ही इथं करायला लावतो, झाकून लपून नाही, त्याचं वाचन सगळ्यांच्या समोर करायला लावतो. ज्या शेतकऱ्याचं जे झाड असेल, जे पोळ असेल, जे एखाद्याची विहीर असेल, काय जे याच्या बुडी क्षेत्रामध्ये जातं ते सगळं आम्ही शेतकऱ्याचं आधी पटकन हे करतो. याला एक सुप्रामा घ्यावी लागते असं म्हणतात. पण नव्याण्णव टक्के माझं मत असे कॉन्ट्रॅक्टरला आता तर याच वर्षी गॉर्ज बुजवून टाकतो, म्हणजे चार महिन्यात मी पूर्ण करतो. म्हणजे तयारी ठेवा. फक्त आता आसुरबा, काकू, इंद्रजीत यांनी सगळ्यांनी मिळून एक काम करण्याची आवश्यकता आहे की पाठपुरावा शेतकऱ्यांचा करणं गरजेचं. कॉन्ट्रॅक्टर त्यांचा त्यांचा पाठपुरावा करतील. मी स्वतः जाऊन महामंडळामध्ये बसून त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता कशी होईल ते बघतो. कारण आमच्या लोकांनी, आमच्या आजोबांनी ऊस तोडले, आमच्या बापांनी ऊस तोडले, आता पुढची पिढी ऊस तोडायचं नको म्हणते.
आता आमचे लोक ट्रका घ्यायला लागले, आमचे लोक आता त्या आपल्या हातोल्यात तर पार नऊशेच्या पुढं गाडी गेली, हजाराच्या पुढे गेली. सुरडीवाले बी तिकडेच चाललेत, म्हणजे त्याच दिशेने. आणि ते बी भारत देशातल्या जम्मू आणि काश्मीर सोडता सगळ्या राज्यात आपलेच गडी आहेत. कारण सगळ्या राज्यातून मलाच फोन येते, कुठं अडकले, कुठं काय झालं, काही काय रेल्वेच्या गेटाला धडका हाणते. आपल्याकडे काय साधे आहेत का, कुठं गेलं तरी गप नाही बसत beed जिल्ह्यावाले. आपल्याला कष्ट करण्याची आमची क्षमता आहे. आम्ही ऊस तोडला, ऊस हे जनावरापेक्षा जनावर सुद्धा काम करणार नाही, एवढं खतरनाक काम आहे. ऊस तोडणं सोपं काम नाही. जे ऊस तोडणी कामगार हे बोलणं सोपं आहे, पण मे महिन्यामध्ये नुसत्या ऊसातून माझं म्हणणं काय आहे, ह्या कडाचे त्या कडाला तरी येऊन दाखवा बरं. जे गप्पा हाणतात ना, आम्ही ऊस तोडणीचं अमकं करू तमकं करू, माझं म्हणणं आहे जे मोकार गप्पा हाणतात, ज्यांना ऊस तोडणी माहित नाही त्यांनी <clears throat> म्हणजे जे शहरात बसून किंवा तालुक्याच्या ठिकाणी गप्पा हाणतात, ऊस तोडणीचं असं आहे, ऊस तोडणीचं तसं आहे, किंवा गावात आपल्याला ज्यांना माहिती नाही आपण पण गप्पा हाणतो ऊस तोडणी कामगार असं तसं. माझं म्हणणं आहे फक्त मे महिन्यामध्ये पाच एकर ऊस असेल ना महाराज, ह्या कडाचे त्या कडाला निघून दाखवा. नाही निघू शकत, कापत आहे ना, सरासर कापत आहे, इतकं बेकार जीवन येते, तरी ते लोक आमचं जीवन जगतायत. या माध्यमातून मी म्हणतो लय नाही पण पन्नास जरी आमचा ऊसतोड कामगार थांबला पन्नास, तरी सुद्धा फार मोठे आशीर्वाद मिळाल्यासारखी ही भावना आहे. आमच्या वाडवडिलांचे तेवढाच आशीर्वाद हे आमच्या डोईवरती राहील. किमान म्हणतील बाबा हे काम चांगलं केलंय. तसं उदमले साहेब आणि नागरगोजे साहेब यांना माझी विनंती आहे की तुम्ही हे युद्ध पातळीवरती काम चालू करा, मोठमोठाली मशिनरी टाका, पटापट उरका आणि तिघा
ते जे आहे ना पुन्हा पुन्हा होणार नाही. जेवढं तेवढं मोठं करायचं, एवढं.
जेवढं मोठं करता येईल तेवढं मोठं करू. नाही नाही तसं नाही, जे नियमाप्रमाणे आहे, जे त्या टोकाकडं इकडं जेवढं पाणी, हा ते लिंब ते ते लिंब लय लांब आहे, म्हणजे भरपूर आहे, ते ते साईट जे आहे अतिशय नॅचरल आहे आणि आपल्या लोकांचं कल्याण होईल असं सगळ्याच गावकऱ्यांना आमच्या कापसीकरांचं कल्याण हो अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी ठेवतो. आणि काल होळीचा सण झालेला आहे, आज धुलिवंदन आहे, बऱ्याच जणांचा बेत जेवणाचा असेल, मी फक्त जेवणाचा म्हणतो, महाराज असल्यामुळे बाकीचं काही बोलत नाही.
तुझा नाश्ता करून किमान बाकीच्या दिवसाचे नाही, पण आजचे बेत ठरलेले असतात. आपली आपली कंपनी सात आठ जण. आता तसं शाहरुख मामाचं वगैरे काय नाही भानगड. तू माझी विनंती आहे की बा तुम्ही जे प्लॅनिंग केलेलं आहे तुमच्या प्लॅनिंगमध्ये अडथळा नको आणि फार वेळ बोलून काय बोलायचं. हे काम जे आहे ते मी फार मन लावून कापशीकरांचं या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटत होतं की आमचे कापशीचं काम व्हावं, तर शेवटी मला ह्या कामाला फडणवीस साहेबांना बोलावं लागलं आणि ते संजय राठोड साहेब सही करीत नव्हते. मी म्हणलं साहेब काही करा, त्या राठोड साहेबाला सांगा माझे सगळे तलाव कसे आहेत बघा. ते झापेवाडीचं एक, हे एक घेतलं, मोरेवाडीचं एक घेतलं, हा शिरीचं एक घेतलं, आणि कोळवाडीचं संपलं. तर हे काम सुद्धा ठीक आहे, मी बोलतोय, माझं जी वाचा आहे ती आपलं जे वामन भाऊ आहे ते खरे ठरव बरं का. मी याच वर्षी गॉर्ज बुजण्याचा जे शब्द मी देतोय, वामन भाऊंनी तेवढा शब्द जर खरा ठरवला, म्हणजे आम्ही पळापळी सगळ्यांनी केली तर ते, कारण काय आहे, गॉर्ज बुजायला शेतकरी पण म्हणतात आमचे पैसे मिळाले पाहिजे. आता शेतकऱ्याचे नेमके किती पैसे होते आपल्याला माहिती नाही. आता इथून पुढं मोजणी, बुडीत क्षेत्र किती, हा चालतं, वाढेल कमी होईल मधल्या कालावधीमध्ये. जाधववाडी पांगरीचा तलाव तसा, उखळवाडी तसा. हे कशामुळं शेतकऱ्याचं सगळं काही उबरबाडून नेलं आणि नंतर त्याला म्हणले पंचनामा नाही, अमकं नाही. याच्यापेक्षा सगळ्यात आधी <clears throat> उदमले साहेब शेतकऱ्यांचं काम हाती घ्या आणि झाकून ठेवू नका. जे काय आपलं जी एम आहे ते लोकांना वाचून दाखवा, ह्या का ह्या का हे असे ह्या शेतकरी <coughs> लबाडीचा धंदा नाही केल्यावर काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही ना.
त्यामुळे एकाही शेतकऱ्याची लबाडी होऊ नये. आणि मी महाराज तुमच्या इथेही येईल, आता मला चतुर्थीला तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे तिथेही जाईल. आणि एकदा राजे धर्माजी गडावर पण मला जायचं, इलेक्शनच्या कालावधीतच जायचं होतं पण जाणं झालं नाही. राजे धर्माजी हे फार मोठं संस्थान या ठिकाणी होऊन गेले आणि लढवय्या पुरुष राजा म्हणून इथं गणला गेलेला आहे. राजे धर्माजी गड म्हणजे सोपा नाही आणि तिथं आजपर्यंत कुणीच जात नव्हतं. पहिल्यांदा रोहिदास महाराज गेलेत आणि राहिलेत, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. तेव्हा माझी आपल्याला विनंती की अधिकारी मंडळींनी लवकरात लवकर काम करावं, कॉन्ट्रॅक्टरनी लवकर करावं आणि तुम्ही दोघा तिघांनी शेतकऱ्यांचं बघावं.
कोणी बी आपलेच शेतकरी ते सगळे. गावातलं तुमचं ग्रामपंचायतचं म्युनिसिपल पंचायतचं बाजूला ठेवून द्या, ह्यांनी मतदान नाही दिलं आणि त्यांनी मतदान नाही, ह्याच्यामध्ये नको, तलावाच्या आत, कारण त्या शेतकऱ्यांची बिचाऱ्यांची जमीन आम्ही घालतोय आणि मग बाकीच्यांचं कल्याण होतंय, म्हणून त्यांचंही कल्याण सगळ्यांचं झालं पाहिजे एवढीच नम्र विनंती या ठिकाणी करतो.
नाही होऊन देणार.
मी तुम्हाला धुलिवंदनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. हा, आणखी एक आमंत्रण.